आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
Maharashtra राज्य मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत बेरोजगार युवकांना प्रशिक्षणार्थी म्हणून संधी उपलब्ध करून दिली होती. विविध शासकीय विभागात हे सर्व युवक कार्यरत असून आपले कर्तव्य आणि जबाबदारी संबंधित अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्तम प्रकारे पार पाडत आहेत. दरम्यान सर्व युवकांना शासकीय कामाचा अनुभव आणि मार्गदर्शन उत्तम प्रकारे मिळत असल्याचे युवकांचे म्हणणे आहे. परंतु या प्रशिक्षणार्थीचा कालावधी हा 6 महिन्याचा असल्याकारणाने फेब्रुवारी 2025 मध्ये हा कालावधी पूर्ण होणार आहे. त्यानंतर हे सर्व युवक बेरोजगार होणार असल्याची भीती या युवकांमध्ये आहे. याबाबत शासनाला वारंवार कळवणे, आंदोलने करणे, शासन उदासीन भूमिका घेत असल्याने पुन्हा एकदा आंदोलनाशिवाय पर्याय उरलेला नाही, अशी भूमिका माजी खासदार हरिभाऊ राठोड, सामाजिक नेते बालाजी चाकूरकर पाटील यांनी घेतली.
1,10,000 विद्यार्थ्यांनी अर्ज भरले आणि त्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलं. आज 6 महिने त्यांचे पूर्ण झालेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये या प्रशिक्षणयुक्त प्रशिक्षणार्थ्यांचं पुढे काय हा प्रश्न या सर्व प्रशिक्षणार्थ्यांना भेडसावतोय. आज हे सर्व पदवीधर तरुण राज्य शासनाकडे मागणी करतायत की आम्हाला मुदत वाढवून द्या आणि मुदत आम्हाला 6 महिन्याची नसून 11 महिन्याची मुदत वाढवून द्या, असा हा प्रशिक्षणार्थ्यांचा आग्रह आहे. आदरणीय हरिभाऊ राठोड साहेबांच्या नेतृत्वाखाली मागे 2 आंदोलन झाले. लातूर जिल्हा कचेरीवर धडक मोर्चाचं आयोजन करून 2500 प्रशिक्षणार्थ्यांनी धडक दिली आणि आता अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर येणाऱ्या 3 तारखेला आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातून हे प्रशिक्षण घेतलेले सर्व प्रशिक्षणार्थी 36 जिल्ह्यातून धडक मोर्चाच्या माध्यमातून आझाद मैदानावर धडक देतील आणि 3 तारखेला सकाळी 11 वाजता मी स्वतः बालाजी पाटील चाकूरकर, मी लातूर जिल्ह्यातला आहे आणि या आंदोलनाकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी, गांभीर्य लक्षात आणून देण्यासाठी आमरण उपोषणासाठी मी बसणार आहे. माझ्यासोबत इतर 100 युवक आणि मी 101 जण आझाद मैदानावर 3 तारखेला सकाळी 11 वाजता आमरण उपोषणास प्रारंभ करणार आहोत. आमरण उपोषणास पाठिंबा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तहसील जे युवक आझाद मैदानाकडे आलेले नसतील, जे गावी आहेत, ते सर्व युवक आपापल्या तहसील कचेरीवर या आंदोलनाला पाठिंबा म्हणून प्रत्येक तहसील कचेरीवर धरणे आंदोलन, साखळी उपोषण करून राज्य शासनाचं लक्ष वेधतील. आमच्या आमरण उपोषणाची दखल राज्य आणि या आमरण उपोषणाच्या सोबत जे उर्वरित आंदोलक आहेत ते साखळी उपोषणामध्ये सहभागी होतील. आमरण उपोषणाकडे जर शासन लक्ष घालत नसेल आणि या मागण्या मान्य करत नसेल तर या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आपल्या 10 तारखेला म्हणजे उपोषणाच्या 8व्या दिवशी 1000 पेक्षा जास्त प्रशिक्षणार्थ्यासह आम्ही मुंडन आंदोलन करू आणि मुंडन आंदोलन करून शासनाचं लक्ष वेधू. 10व्या दिवशी जर शासनाचं लक्ष आमच्याकडे नाही आलं तर 12 मार्च 2025 ला बुधवारी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्याला घेराव घालतील आमचे प्रशिक्षणार्थी आणि शासनाचं लक्ष वेधतील. 12 तारखेलाही जर आमच्या उपोषणाकडे लक्ष नाही दिलं आझाद मैदानावरच्या तर आम्ही 17 तारखेला मंत्रालयाकडे कूच करू आणि मंत्रालयाला घेराव घालण्याचा प्रयत्न करू. अशा विविध प्रकारे आम्ही या आंदोलन आम्ही करणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्रामधून या आंदोलनाचा भडका उडणार आहे. आपल्या प्रेसच्या माध्यमातून शासनाला आम्ही सांगू इच्छितो, या युवकांना जर आपण वाऱ्यावर सोडलात तर आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि या युवकांना तुम्हाला 11 महिन्यासाठी त्यांची मुदतवाढ द्यावीच लागेल आणि 11 महिन्याची मुदतवाढ देऊन त्यांचं टप्प्याटप्प्यानं समायोजन सुद्धा करणं गरजेचं आहे. कारण बेरोजगार तरुणांना वाऱ्यावर सोडू नका असा आमची आर्त हाक राज्य सरकारला आहे. आणि त्यासोबतच समायोजन सोबत मानधनात सुद्धा वाढ झाली पाहिजे. आमच्याकडे ग्रामीण भागामध्ये महिला मजूर 500 रुपयाला महिला मजूर मिळत नाही.
पण आज आमचा हा 12वीचा डिप्लोमा होल्डर आणि पदवीधर, पदवीधर 10,000मध्ये, पोस्ट ग्रॅज्युएट 10,000मध्ये, डिप्लोमा होल्डर 8,000मध्ये आणि 12वी पासचा तरुण बेरोजगार 12वी पासचा तो 6,000 रुपयामध्ये तुटपुंजा मानधनावर तो काम करण्यास तयार आहे. 20-20 वर्ष प्रलंबित असलेले काम या प्रशिक्षणार्थ्याकडून करून घेण्याचं काम आज राज्य सरकारमधल्या या विविध विभागानं करून घेतलेलं आहे. म्हणून या बेरोजगार तरुणांच्या न्याय्य हक्कासाठी आम्ही आझाद मैदानावर धडक मोर्चाच्या स्वरूपामध्ये येऊन आमरण उपोषणाच्या माध्यमातून, मुंडन आंदोलनाच्या माध्यमातून मुख्यमंत्र्याच्या सागर बंगल्याला घेराव घालून एवढ्यावर शासन जर आमचा GR काढणार नसेल आणि या बेरोजगार तरुणांना दिलासा देणार नसेल तर आमचे सर्व बेरोजगार तरुण कायदा मोडून मंत्रालयाला घेराव घातल्याशिवाय राहणार नाहीत, हे आपल्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो.
मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणाच्या मागण्यासाठी आम्ही दोन वेळा याच आझाद मैदानावर मोठाले मोर्चे आणले, परंतु शासनाने दुर्लक्ष केलंच केलं, परंतु मीडियाने पण याच्यावर दुर्लक्ष केलं म्हणायला काही हरकत नाही. अनेक लिडिंग एजन्सीकडनं आम्हाला अपेक्षा होती, परंतु शेवटी आमच्या यूट्यूब बंधूंनीच आम्हाला साथ दिली, परंतु अनेक जे अपेक्षित होते ते दोन्ही मोर्चाला त्यांनी अटेंड केलं नाही आणि म्हणून आम्हाला खऱ्या अर्थाने न्याय मिळाला नाही. परंतु इतर मार्गाने मात्र आम्ही शासनापर्यंत पोहोचलो आहे. आज अशी परिस्थिती आहे की पूर्णपणे शासनावर दबाव आलेला दिसतो आहे. असं ऐकण्यात आहे की मागच्या कॅबिनेटमध्ये सुद्धा अशी अनऑफिशियल चर्चा झालेली आहे आणि याच्या संदर्भात लवकरच निर्णय घेण्याची चर्चा आहे केवळ, आणि त्या चर्चेच्या आधारावर आम्ही आमचे युवा प्रशिक्षणार्थी ही गोष्ट मानायला तयार नाही. जोपर्यंत GR हाती पडत नाही, जोपर्यंत शासनाचा GR निघत नाही, तोपर्यंत आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही. आमचा लढा हा चालूच राहील. अशा पद्धतीने आजची जी पत्रकार परिषद आहे, आम्ही जाहीर करतो की 3 तारखेपासून येत्या अधिवेशन जे अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू होणार मुंबईमध्ये, त्या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आमचा हा लढा सुरू होणार आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मंजूर होत नाही तोपर्यंत तो चालूच राहणार आहे. आताच आमचे नेते लातूरचे आदरणीय पाटील साहेब, चाकूरकर साहेब यांनी जे सांगितलं, ज्या ज्या पद्धतीने आमचा पुढचा लढा टप्प्याटप्प्याने चालू होणार आहे तो आपल्यासमोर विशद केलेला आहे. मला विश्वास आहे की सरकार निश्चितपणे सकारात्मक या विषयाला घेतील आणि जे युवक आहे, जे सुशिक्षित बेकार आहे, त्यांना परत बेकारीच्या खाईमध्ये ढकलणार नाही. त्यांना जसं GR मध्ये म्हटलं होतं की हे जो प्रशिक्षण आहे, तर म्हणजे ह्या प्रशिक्षण ही योजना काही आजपासून नव्हती, ही 1972 पासून योजना आहे आणि ही या योजनेला नवीन म्हणजे कलर देऊन याचं नाव मुख्यमंत्री असं, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी असं ठेवू. नंतर अगदी निवडणुकीच्या तोंडावर या लोकांकडनं वेगवेगळ्या प्रकारचे काम करून घेतले. शेवटी जसं आपण लाडली बहिणीचे मतदान केलं आणि लाडली बहिणीने निवडून आणलं या सरकारला, अशी जी चर्चा आहे, तर या लोकांनी सुद्धा म्हणजे आमच्या युवक प्रशिक्षणार्थी सुद्धा तेवढीच मेहनत घेऊन या सरकारला मदत केलेली आहे. त्यामुळे पुढे सुद्धा नगर परिषद, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका येत आहे, याचं भान सरकारने ठेवावं. आणि जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही, आमच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही, तर निश्चितपणे हा जो युवक आहे हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि शासनाला धडा शिकवण्याशिवाय राहणार नाही. याचं भान ठेवून सरकारने एक दोन दिवसामध्ये जे काही चर्चा आहे ती चर्चा आहे त्याप्रमाणे तो GR काढला पाहिजे आणि आमच्या युवक प्रशिक्षणार्थीला न्याय दिला पाहिजे, आमची मागणी. आम्ही दोन वेळा भेटलो आणि जेव्हा परवा 21 तारखेला जेव्हा भेट झाली तर एकनाथ शिंदे साहेब म्हणाले की हे पॉलिसी डिसिजन असल्यामुळे आम्हाला परत हे कॅबिनेटमध्येच हा विषय ठेवावा लागेल आणि नंतर मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांबरोबर बोलतो आणि निश्चितपणे तुम्हाला न्याय मिळवून देतो असं एकनाथ शिंदे साहेब म्हणाले. त्यांच्यावर निश्चितच आमचा विश्वास आहे. परंतु सरकारी जे आश्वासन असतात ते आश्वासन जोपर्यंत प्रत्यक्षात उतरत नाही GR मधून तोपर्यंत कसा विश्वास ठेवायचा? आणि म्हणून आम्ही हे आंदोलन जोपर्यंत GR निघत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार.
युवा प्रशिक्षण तो कार्यकाळ आहे तो मुळात 6 महिने.
युवा प्रशिक्षणच मिळालं नाही ना, जेव्हा प्रशिक्षण सुरू झालं 3 महिने तर तुमची आचारसंहिताच होती. आचारसंहितेच्या काळामध्ये कुठलेच कामकाज झालं नाही. अनेक म्हणजे सरकारी कामकाज जे आहे ते निवडणुकीच्या मध्ये गुंतलेलं होतं, त्यामुळे खऱ्या अर्थाने तर प्रशिक्षण मिळालं नाही. पण त्यामध्येच अशी तरतूद आहे त्या GR मध्ये की हे केवळ प्रशिक्षण देणं हा उद्देश नाही आहे, तर त्यांना नोकरीपर्यंत सक्षम करणं आणि जिथे जिथे शक्य आहे त्यांना त्या डिपार्टमेंटमध्ये कायम करून घेणं हाही उद्देश होता त्याच्यामध्ये. आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेनी सांगितलं होतं त्याही वेळेस, कारण ज्यावेळेस विरोधी पक्ष लोक म्हणजे टीका करत होते की तुम्ही लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी म्हणता, पण लाडक्या भावाचं काय, तर त्यावेळेस याच प्रशिक्षणाला उद्देशून ते म्हणायचे नाही, आम्ही लाडक्या भावांना पण वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांना पण कायम करू, त्या त्या डिपार्टमेंटमध्ये कायम करू, अशा पद्धतीने त्यावेळेस वक्तव्य होतं. आणि त्यावेळेस उपमुख्यमंत्री आपले देवेंद्रजी फडणवीस होते, त्यांनी तसं वक्तव्य केलं होतं प्रचाराच्या दरम्यान. त्यामुळे त्यांनी जे आश्वासन दिले आहे आणि GR मध्ये जे म्हटलं आहे की जिथे गरज असेल त्या आस्थापनाने जर वाटलं त्यांना तर ते सामावून घेतील त्या त्या पदावर जिथे ते काम करतात, जिथे त्यांनी प्रशिक्षण घेतलं. तर बहुतेक डिपार्टमेंट, अनेक डिपार्टमेंट आपले असे आहेत, म्हणजे अगदी होम डिपार्टमेंट पासून आरोग्य डिपार्टमेंट आहे, त्यानंतर वन खातं आहे, सगळीकडे, नंतर शिक्षण विभाग आहे, सगळीकडे हे पोरं काम करत आहे आणि चांगल्या पद्धतीने काम करत आहे. आणि अगदी युवा शक्ती असल्यामुळे आणि ग्रॅज्युएट वगैरे असे सुशिक्षित मुलं आहेत, तर कॉम्प्युटर चालवणारे मुलं आहेत, सगळ्या प्रकारचे विद्यार्थी याच्यात युवा प्रशिक्षण त्यांनी घेतलेलं आहे. आणि प्रशिक्षण घेता घेता त्यांनी सर्व्हिस पण दिलेली आहे सरकारला, म्हणजे सरकारी बाबू म्हणून पण काम केलेलं आहे अनेक लोक, तर त्याच्यामध्ये त्यांना सामावून घ्यावं ही आमची मागणी आहे. आणि शिवाय 1,10,000 विद्यार्थी आहेत आजच्या घडीला. मुंबई उच्च न्यायालयाचा एक निकाल आहे, तिथे जे काही आंदोलन होईल मुंबई मंत्रालय आणि विधानसभेवर जे मोर्चे म्हणतो आपण, ते आधी फार काळा घोड्या तिकडे मंत्रालयाच्या तिकडे अडवत होते, त्या सम्राट हॉटेलजवळ, त्याला काळा घोडा म्हणायचे, काळा घोडा. तर तो 20 वर्षापूर्वी ते बंद झालेला आहे. जे काही आंदोलन आहे याच आझाद मैदानामध्ये होतात, मग ते मोर्चा असो, धरणा प्रदर्शन असो, कुठल्याही प्रकारचं आंदोलन. आणि इथे जे फेन्सिंग केलेलं आहे, म्हणजे जे बाउंड्रीज आहे त्याच्या पलीकडे सुद्धा जाता येत नाही आणि रात्री याच्यात मुक्कामाला थांबता येत नाही. हे सगळे नियम असल्यामुळे आमची जबाबदारी आहे. समजा मी जर कंटिन्यू केला तर त्यांना जेवण खावण, त्यांचे चहा पाणी, त्यांना आंघोळ पाणी, त्यांना सगळीकडे त्यांची व्यवस्था ती करावी लागेल. तशी व्यवस्था आम्ही ज्या दिवशी करू त्या दिवशी त्यांना थांबून ठेवता येईल. त्यामुळे त्या दिवशी काही सकारात्मक गोष्टी झाल्या. त्याही दिवशी माननीय मंत्री लोढा साहेब म्हणाले की हे माझ्या हातात नाही आहे, परंतु मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर मी टाकतो आणि ते जर करत असेल माझं काही म्हणणं नाही, मी तर इम्प्लिमेंटिंग अथॉरिटी आहे, निर्णय घेणारे ते आहे. तर अशा पद्धतीने जेव्हा आम्ही इथे शिष्टमंडळ आलं तिथून, तर आम्ही जे सांगत होतो ते त्यांनी ऐकून घ्यायला पाहिजे होतं. आम्ही जो निर्णय देऊ तेच त्यांनी ऐकायला पाहिजे, कारण जो नेतृत्व करतो त्यांची जबाबदारी असते. त्यामुळे तीच मुलं आता आम्हाला वारंवार फोन करतायत, साहेब तुमच्याशिवाय आमचं कोणी नाही आहे, तुम्हीच नेतृत्व करा आणि तुम्हीच आम्हाला न्याय मिळवून देऊ शकता. आणि या भूमिकेतून आम्ही आमचा तो लढा आहे तो चालू ठेवतो. की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यावेळेस उपमुख्यमंत्री होते, परंतु ते सुद्धा एकनाथजी शिंदे तत्कालीन मुख्यमंत्री यांना त्यांच्याबरोबर जे काही माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तत्कालीन मुख्यमंत्री त्यांनी जे काही सांगितलं होतं त्याला दुजोरा दिला होता. आणि आता जर ते मुख्यमंत्री आहेत त्यामुळे त्यांच्यावर आता जास्त जबाबदारी आहे. एकनाथजी शिंदे तर आमच्यासोबत आहेत, अनेक मंत्री आहेत, आमचे संजय राठोड आहे, आदरणीय आम्ही भारत शेठ गोगावले आहे. काल एका आमदारांना आम्ही फोन केला होता तर त्यांनी सांगितलं की यावेळेस विधानसभेमध्ये जवळपास 70 पेक्षा जास्त आमदारांनी प्रश्न उचललेला आहे. म्हणजे हे अधिवेशन आमच्या मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणच्या याच्यामुळे गाजणारच आहे. शिवाय आता मला असं कळलं की 100 पेक्षा जास्त आमदारांनी प्रश्न उचललेला आहे. तर या प्रश्नाला एवढं महत्त्व दिलेलं आहे आमदार लोकांनी, तर निश्चितपणे ते सगळे तुटून पडतील सरकारवर आणि आम्हाला न्याय मिळवून देतील. एकूण बेरोजगार आमचे 1,10,000 आहे, त्याच्यापैकी जवळपास 25% तरी लोक या आंदोलनामध्ये उतरतील. खरं तर त्याहीपेक्षा जास्त उतरायला पाहिजे, पण दूर दराजमध्ये आपल्या खेडोपाडी हे मंडळी आहे तोपर्यंत जो, आणि म्हणून मीडियाचा आधार का घेतो आम्ही, जोपर्यंत ह्या गोष्टी मीडियामध्ये येणार नाही तोपर्यंत त्यांना कळणार नाही. व्हॉट्सअप वगैरे काही सगळेच बघत नाही, फेसबुक वगैरे काही सगळेच ठेवत नाही, सगळ्यापर्यंतच ते काही पोचत नाही. आणि मुख्यत्वे करून आपल्या मीडियाचा हे आम्हाला न्याय मिळवून देऊ शकते. तुमच्या माध्यमातून या आमच्या सगळ्या प्रशिक्षणार्थीच्या पर्यंत आणि मंत्र्यापर्यंत, आमदारांपर्यंत, खासदारापर्यंत आम्ही पोहोचलो शकलो पाहिजे, यासाठीच ही पत्रकार परिषद आहे. लाडक्या बहिणीचा बोजा आहे तो 4,500 कोटीच्या जवळपास आहे. आमच्या 1,10,000ला फक्त 35 कोटी रुपये लागतात, त्यामध्ये नगण्य आहे. त्यामुळे सुशिक्षित बेकारांना आपण त्यांची बेकारी हटवतो हे महत्वाचं आहे, कारण याच्यामध्ये 10 लाख लोकांना आम्ही काम देऊ अशा प्रकारची घोषणा निवडणुकीच्या पूर्वी झाली होती. त्यामुळे त्याच्यातले 1,10,000 म्हणजे 10% पण नाही, तर त्या त्या मानाने याचा बोजा फार कमी आहे, अगदी नगण्य म्हणतात.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.